बदलापूर अत्याचार प्रकरणाची मुंबई हायकोर्टाकडनं दखल. सुमोटो याचिकेअंतर्गत सुनावणी. आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी. रेप आणि फास्ट ट्रॅकच्या केसमध्ये मुख्यमंत्री धादांत खोटं बोलत असल्याचा विरोधकांचा आरोप. कुठे रेप झाला आणि कुणाला फाशी झाली ते सांगण्याचं आव्हान. आंध्र प्रदेशमध्ये फार्मा कंपनीत भीषण स्फोट. दुर्घटनेत 15 जणांचा मृत्यू तर 41 जण जखमी. जखमींवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू. पोलंडमधल्या मराठी लोकांसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मराठीत संवाद. ज्यूंना आश्रय देणाऱ्या कोल्हापूरच्या संस्थानिकांचीही आठवण. पोलंडमधल्या कोल्हापूर मेमोरियल वरती पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून आदरांजली. मराठी लोकांशी मराठीत संवाद. कोल्हापूर संस्थानिकांचंही केलं कौतुक.